हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण जाणार आहोत लोणावळा येथे असलेला स्वामी समर्थांचा मठ आणि स्वामी समर्थाचं जे मंदिर आहे लोणावळ्यामध्ये ते पाहायला. आणि आपण त्याचबरोबर या मंदिराचा सर्व काही परिसर एक्सप्लोअर करणार आहोत. मंदिरामध्ये असलेले स्वामींच्या मूर्तीचं आपण दर्शन घेणार आहोत आणि त्याचबरोबर मंदिर परिसरामध्ये असलेल्या वटवृक्षाचं पण दर्शन आपण घेणार आहोत. सो कसलाही वेळ न घालवता आपण करूया या व्हिडिओला सुरुवात. लोणावळ्यामध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थाच्या मंदिराला जायचं होतं मित्रांनो, पण जाताना आपल्याला लेफ्ट साईडला हे एक असं श्री स्वामी दत्त अधिष्ठान असं पाहायला मिळतं, ज्यामध्ये की स्वामी समर्थाचं एक छोटंसं मंदिर आहे आणि त्याचबरोबर येथे महाप्रसादसुद्धा असतो. याचा वेळ दुपारी 12 ते 2:30 असा आहे. सो आम्ही दर्शन करण्यासाठी आतमध्ये निघालो. जाताना तुम्हाला लेफ्ट साईडला अशा काही पाण्याची सोय केलेली आहे, तिथे तुम्ही तुमचे हात पाय धुवून मग नंतर दर्शनासाठी जाऊ शकता. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर अशा प्रकारची छान आणि सुंदर अशी तुम्हाला श्री स्वामी समर्थांची मूर्ती पाहायला मिळते. आणि मग दर्शन करून झाल्यानंतर आम्ही प्रदक्षिणा मारण्यासाठी मंदिराच्या बाहेर आलो. याच अधिष्ठानामध्ये एक हॉल आहे, ज्यामध्ये बसून तुम्ही प्रार्थना वगैरे करू शकता. आम्ही काही प्रार्थना करणार नव्हतो, सो आम्ही येथून बाहेर आलो आणि मंदिराच्या दिशेने निघालो. हे अशा प्रकारचं मंदिर आहे मित्रांनो आणि याची एंट्रन्स अशी आहे. एंट्रन्सच्या बाहेरच तुम्हाला पार्किंगची सुविधा अवेलेबल आहे. येथे तुम्ही तुमच्या गाड्या पार्क करू शकता आणि मग आतमध्ये मंदिरामध्ये जाऊ शकता. अशा प्रकारचं काही मंदिर दिसतं मित्रांनो आणि हे मंदिर खूपच सुंदर दिसतं आणि तुम्ही येथे फोटोज वगैरे पण काढू शकता. सो आम्ही आमचे शूज वगैरे काढले आणि नंतर मंदिराच्या दिशेने निघालो. या मंदिराचा परिसर तसा खूप मोठा आहे आणि तुम्हाला जागोजागी वेगवेगळे झाडी आणि त्याचबरोबर वेगवेगळे मंदिर पाहायला मिळतील. त्याचसोबत येथे वॉशरूमची सुविधासुद्धा अवेलेबल आहे, जे की नीट आणि क्लीन आहे. जात असताना उजव्या दिशेला तुम्हाला RO filtered पाण्याची सोयसुद्धा या मंदिर प्रशासनाने केलेली आहे. त्यानंतर मग आम्ही मंदिराच्या आतमध्ये निघालो. मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक खूप मोठा हॉल पाहायला मिळतो, ज्यामध्ये की 500 ते 1000 लोक बसू शकतात आणि बाहेरच्या दिशेला काही अशा प्रकारचं दृश्य तुम्हाला पाहायला मिळतं. समोरच्या दिशेला असं एक नारळाचं झाड आहे आणि थोडाफार लॉन एरिया आहे. नंतर मग आम्ही हॉलमध्ये बसलो आणि हॉलमधून काही स्वामींची अशी मूर्ती पाहायला मिळते, जिथे जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता आणि थोडा वेळ तुम्ही बसून मग ध्यान पण करू शकता.
याच हॉलमध्ये ही एक छोटीशी रूम आहे मित्रांनो, ज्यामध्ये की एक प्रकारचं संग्रहालय तयार केलेलं आहे. जे हे मंदिर आहे ज्याचे संस्थापक आहेत मुकुंद नाना करवंदीकर, ज्यांनी हे संस्थान तयार केलेलं आहे. त्यांची सर्व सामग्री आणि त्यांच्या सर्व वस्तू त्या रूममध्ये ठेवलेल्या आहेत. आम्ही तेथे पाहून मग नंतर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर आमच्या स्वराला वॉशरूमला जायचं होतं, सो आम्ही वॉशरूमच्या दिशेने निघालो. जिकडून आपण एंटर करतो मित्रांनो, त्याच दिशेला वॉशरूमची सुद्धा सुविधा या मंदिर प्रशासनाने केलेली आहे. वॉशरूमहून परत आल्यानंतर मित्रांनो, मंदिराच्या एंट्रन्सच्या समोरच जे नारळाचं झाड आहे ते तुम्हाला पाहायला मिळतं. यावरती एक पाटी लिहिलेली आहे आणि त्या पाटीमध्ये या झाडाविषयी लिहिलेलं आहे की याच झाडावरून एक नारळ रोज जे येथील संस्थापक आहेत ते स्वामींना अर्पण करत होते, त्यासाठी या झाडाला फेन्सिंग केलेली आहे. हे नारळाचं झाड पाहून झाल्यानंतर मग आम्ही मंदिराचा जो इतर परिसर आहे तो एक्सप्लोर करण्यासाठी निघालो. मंदिराच्या या दिशेला तुम्हाला एक वटवृक्ष पाहायला मिळतो मित्रांनो. या वटवृक्षाच्या अगदी बाजूला एक दुसरा एक वटवृक्ष आहे, ज्यामध्ये की काही वेगळ्या प्रकारचं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे आणि तुम्ही येथे दर्शन करू शकता. आम्ही पण येथे दर्शन घेतलं आणि थोड्या वेळ मग वटवृक्षाला पाहिलं. वटवृक्षाच्या अगदी समोर तुम्हाला एक छोटंसं मंदिर दिसतं मित्रांनो. हे जे मंदिर आहे ते हनुमानाचं मंदिर आहे. आम्ही पण त्या मंदिरला गेलो होतो आणि मग आम्ही सर्वांनी तेथे दर्शन घेतलं आणि मग थोड्या वेळ तेथेच मंदिराच्या बाजूला बसून राहिलो.
हनुमान आहे, हनुमान. आहे का?
थोडा वेळ बसून झाल्यानंतर मग आम्ही परत जिथे एंट्रन्स होती, जिथे की आम्ही आमचे शूज सोडलेले होते तिकडे गेलो आणि मग नंतर आम्ही आमचे शूज वगैरे घातले. आणि अशा प्रकारे आपण ही जी ट्रिप आहे मित्रांनो, स्वामी समर्थ मंदिर जे आहे ते लोणावळ्याचं एक्सप्लोअर केलेलं आहे. I hope तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.